महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांसाठी मतदान पूर्ण झाल्यानंतर सगळ्यांचं लक्ष आता राज्याच्या निकालाकडे लागले आहे. पण 20 तारखेला मतदान पार पडल्यानंतर आता वेगवेगळ्या संस्थांनी दिलेले EXIT Poll समोर आले. या एक्झिट पोलमध्ये राज्यात कोणाची सत्ता येणार याचे अंदाज वर्तवण्यात आले. mahayuti की महाविकास आघाडी, राज्यातील जनतेचा कौल कुणाच्या बाजूने असणार याचेही अंदाज या एक्झिट पोलमध्ये मांडण्यात आले. Chanakya, Matrix, Poll Diary, Electoral Edge या संस्थांनी दिलेल्या एक्झिट पोलचे अंदाज काय सांगतात, राज्यात कोणाची सत्ता येऊ शकते त्याची माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. पोल डायरी या संस्थेकडून देण्यात आलेल्या एक्झिट पोलनुसार राज्यात महायुतीचे सरकार सत्तेत येईल किंवा येणारही नाही असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. महायुतीला 122 ते 186 तर महाविकास आघाडीला 69 ते 121 जागा मिळतील असे अंदाज वर्तवण्यात आले आहे. महायुतीत सर्वाधिक 149 जागा लढवलेल्या भाजपाला या एक्झिट पोलमध्ये 77 ते 108 जागा देण्यात आल्या आहे, तर 80 जागा लढवलेल्या शिंदेच्या सेनेला 27 ते 50 जागा मिळू शकतात. त्याचबरोबर अजित पवार गटाला 59 जागांपैकी 18 ते 28 जागांवर यश मिळू शकतं असे अंदाज या पोलनुसार वर्तवण्यात आले. त्यामुळे पोल डायरीच्या एक्झिट पोलनुसार महायुतीत भाजपा शिंदे गट आणि अजित पवार गटाचा स्ट्राईक रेट हा साधारण असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे महायुतीला बहुमतासाठी संघर्ष करावा लागू शकतो असं दिसतंय. आता महाविकास आघाडीचा विचार केला तर महाविकास आघाडीला पोल डायरीने 69 ते 121 जागा मिळतील असा अंदाज वर्तवला आहे. यामध्ये 101 जागा लढवलेल्या काँग्रेसला 28 ते 47 जागा, 95 जागा लढवलेल्या ठाकरे यांच्या शिवसेनेला 16 ते 35 जागा, तर 86 जागा लढवलेल्या शरद पवार गटाला 25 ते 39 जागा मिळतील असा अंदाज वर्तवला आहे. तर इतरांना 12 ते 19 जागा मिळतील असा अंदाज आहे. त्यामुळे पोल डायरीच्या सर्वेनुसार महाविकास आघाडीला सर्वात कमी जागा देण्यात आल्या. आता मेट्रिकच्या एक्झिट पोलनुसार राज्यातल्या 288 जागांपैकी महायुतीला 150 ते 170 तर महाविकास आघाडीला 110 ते 130 जागा देण्यात आले. त्यामुळे मेट्रिकच्या पोलनुसार राज्यात महायुतीचे सरकार येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महायुतीत भाजपाला एकूण 90 ते 101 जागा, शिंदेच्या शिवसेना 37 ते 45 जागा, तर अजित पवार गटाला 17 ते 26 जागा देण्यात आल्या आहे. तर महाविकास आघाडीत काँग्रेसला 39 ते 47, ठाकरेंच्या सेनेला 21 ते 39, तर शरद पवार गटाला 35 ते 43 जागा मिळतील असे अंदाज मेट्रिक्सकडून वर्तवण्यात आले. तर इतरांना 8 ते 10 जागा मिळतील असा अंदाज आहे. त्यामुळे मेट्रिक्सच्या पोलनुसार राज्यात mahayuti एक हाती सत्ता तर महाविकास आघाडीला सत्तेत येण्याइतकी चांगली कामगिरी करता येणार नाही असं सांगण्यात आले. मेट्रिक्सच्या पोलनुसार राज्यात भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरू शकतो, तर सगळ्यात कमी जागा अजित पवार गटाला मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.
चाणक्याच्या सर्वेनुसार महायुती 152 ते 160 जागा घेऊन सरकार बनवताना दिसते, तर महाविकास आघाडीला 130 ते 138 जागा मिळताना दिसत आहे. चाणक्याच्या सर्वेमध्ये महाविकास आघाडी पिछाडीवर आहे, तर महायुती आपल्या बहुमताने सरकार बनवताना दिसते. पक्षावर चाणक्याची आकडेवारी पाहायची झाल्यास भाजपाला 90 प्लस, शिंदे गटाला 48 प्लस, तर अजित पवार गटाला 22 जागा मिळत आहे. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला 63 प्लस, ठाकरे गटाला 35 प्लस, तर शरद पवारांना 40 जागा मिळताना दिसत आहे. यामध्ये अपक्षांना 6 ते 8 जागा मिळतील असा अंदाज आहे. चाणक्याच्या सर्वेनुसार महायुतीमध्ये 90 जागा घेऊन भाजप सर्वात मोठा पक्ष बनतोय, तर महाविकास आघाडीमध्ये 63 प्लस जागा घेऊन Congress सर्वात मोठा पक्ष बनतोय. आता थोडक्यात सांगायचे झाल्यास चाणक्याच्या सर्वेनुसार महायुती राज्यात आपलं सरकार बनवते हे दिसून येत आहे. आता इलेक्ट्रोल या संस्थेच्या सर्वेनुसार महाविकास आघाडी 150 जागा घेऊन महाराष्ट्रात आपलं सरकार बनवताना दिसते. म्हणजे बहुमताला हव्या असणाऱ्या जागांपैकी 5 जागा जास्त महाविकास आघाडीला मिळते, तर महायुतीला 118 जागा मिळताना दिसत आहे. या सर्वेनुसार इतर पक्षांना 20 जागा देण्यात आल्या. इलेक्ट्रोल एजनुसार महाविकास आघाडीमध्ये Congress 60 जागा घेऊन सर्वात मोठा पक्ष बनतोय, तर शरद पवार गट 46 जागा घेऊन दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष बनतोय. या सर्वेनुसार ठाकरे गटाला 44 जागा देण्यात आले. दुसरीकडे या सर्वेनुसार महायुतीमध्ये भाजपा 78 जागा घेऊन पहिल्या क्रमांकाचा पक्ष बनतोय, तर शिंदे गटाला 26 जागा देण्यात आले. या सर्वेनुसार अजित पवार गट 14 जागा जिंकेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. थोडक्यात सांगायचे तर सर्वेनुसार महायुतीचे नुकसान अजित पवार गट आणि शिंदे गटामुळे होताना दिसते, तर महाविकास आघाडीला बूस्टर शरद पवार गट आणि ठाकरे गट देतोय. यामुळे 150 जागा घेऊन महाविकास आघाडीचं सरकार बनताना दिसते. आता या चारही संस्थांच्या एक्झिट पोलचे आकडे पाहिले तर इलेक्ट्रल एज, चाणक्य आणि पोल डायरी या तिन्ही एक्झिट पोल्सनी राज्यात महायुतीचे सरकार येईल असे अंदाज वर्तवले. इलेक्ट्रॉल एजच्या सर्वेनुसार राज्यात 150 जागा घेऊन महाविकास आघाडी सत्तेत येईल असं सांगण्यात आलं आहे. या सगळ्या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार मेट्रिक्स आणि चाणक्य या दोन्ही एक्झिट पोल्सने महायुतीला एकाधी सत्ता मिळेल असा अंदाज वर्तवला आहे. तर पोल डायरीच्या एक्झिट पोलनुसार महायुतीला 122 ते 180 जागा देण्यात आल्या आहे. त्यामुळे पोल डायरीच्या सर्वेनुसार महायुतीला सत्तेत येण्यासाठी इतर पक्षांची गरज लागू शकते किंवा महायुती एखादी सत्ता येऊ शकते.
असं सांगण्यात आले आहे. या सगळ्या एक्झिट पोलच्या अंदाजाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तर पोल डायरीच्या एक्झिट पोलनुसार महायुतीला 122 ते 180 जागा देण्यात आल्या आहे. त्यामुळे पोल डायरीच्या सर्वेनुसार महायुतीला सत्तेत येण्यासाठी इतर पक्षांची गरज लागू शकते किंवा महायुती एक हाती सत्ता घेऊ शकते असं सांगण्यात आले. या सगळ्या एक्झिट पोलच्या अंदाजाबद्दल तुम्हाला काय वाटतं? हे एक्झिट पोल खरे ठरतील का? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी khabarkatta-लईभारी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.